महाराष्ट्राच्या तरुण शेतकऱ्यांनी उभं केलेल्या आंदोलनाच्या मागे आमची संपूर्ण sukanu samiti उभी राहिली. चांगलं आंदोलन झालं आणि त्याचा परिणाम म्हणून सरकारला झुकावं लागलं. काही मागण्या मान्य केल्याची घोषणा त्यांनी त्यांना करावी लागली. शेतकरी चळवळीचं पाऊल त्याच्यामुळे एक पाऊल पुढे गेलेलं आहे. मात्र सरकारचा जो दावा आहे की या कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, हे म्हणणं सरकारचं बिलकुल चुकीचं असल्याचं आजच्या sukanu समितीच्या समोर आलं. कर्जदार आणि थकबाकीदार आणि बिगर थकबाकीदार हा फरक सरकारने केलेला आहे. कॅप्शन लावलेली आहे दीड लाखाची, त्याच्यामुळे भेदभाव झालेला आहे. आणि त्याचबरोबर पीक कर्जाच्या व्यतिरिक्त जे सरकारचं शेतकऱ्यांचं कर्ज आहे, मग ते इमू पालनाचं असेल, ते पॉलीहाऊसचं असेल, ते जमीन सुधारणांचं असेल, अवजारांचं असेल, तर याचा कर्जाचा समावेश सरकारने याच्यामध्ये केलेला नाही. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नाराजीचं वातावरण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये आहे. त्याचा परिणाम म्हणून हे आंदोलन पुढे ठेवावं अशा प्रकारचा निर्णय sukanu समितीने केलेला आहे. त्या आंदोलनाची तयारी म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये sukanu samiti संपर्क यात्रा करणार आहे, संघर्ष यात्रा करणार आहे. नऊ जुलैला नाशिकवरून ही sukanu समितीची यात्रा निघेल. संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आम्ही जाऊ, जबरदस्त मेळावे आणि मोर्चे होतील, प्रबोधन होईल, लढ्याची तयारी होईल आणि चोवीस जुलैला पुण्यामध्ये या संघर्ष यात्रेचा आम्ही समारोप करू. त्या ठिकाणी संघर्ष समितीची बैठक होईल आणि सव्वीस जुलैपासून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या नव्या आंदोलनाला पुन्हा संघर्षाला सुरुवात करण्याचा निर्णय हा sukanu समितीने घेतलाय. कर्जमाफी, हमीभाव, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी या मागण्यांवर हा संघर्ष असणार आहे.